सांगलीच्या गणपती मंदिराशेजारील गणपती मंदिराच्या आजूबाजूच्या चार मंदिरांचा कलश स्थापन सोहळा संपन्न. करवीर पीठाचे श्री स्वामी जगद्गुरू शंकराचार्य यांच्या हस्ते संपन्न झाला सोहळा. सांगलीतील श्री गणपती पंचायतन संस्थान ट्रस्टकडून गणपती मंदिराच्या आजूबाजूच्या चार मंदिरांचा कलश स्थापन सोहळा संपन्न झाला. कोल्हापूर करवीर पीठाचे श्री स्वामी शंकराचार्य यांच्या हस्ते श्री चिंतामणेश्वर देव, श्री सूर्यनारायण देव, श्री लक्ष्मीनारायण देव आणि श्री चिंतामणेश्वर देवी या चारही मंदिरांचा कलश स्थापना सोहळा संपन्न झाला. करवीरपेठ कोल्हापूरचे श्री स्वामी जगद्गुरू शंकराचार्य यांच्या हस्ते आणि श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन, राणीसाहेब राजलक्ष्मी राजे पटवर्धन, व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या उपस्थितीत गुरुवारी हा सोहळा सांगलीतील गणपती मंदिरात संपन्न झाला. पाच वर्षानंतर या चारही मंदिरांचा कलश स्थापना सोहळा संपन्न झाल्यामुळे गर्दी झाली होती. विधिवत पूजा अर्चा करत या चारही मंदिरांच्यावर कळस बसवण्यात आले. सांगलीकर भाविकांना मोठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
विषय असा असतो की कोणतीही वास्तू तिच्या उपयोगावरनं काय आहे ती ठरते. उदाहरणार्थ एखाद्या वास्तूमध्ये अध्यापन चालत असेल तर त्याला शाळा म्हटलं जातं. एखाद्या वास्तूमध्ये खेळ चालले असेल तर त्याला क्रीडांगण म्हटलं जातं. एखाद्या वास्तूमध्ये करमणुकीची साधनं असेल तर त्याला पूर्वीच्या भाषेत थिएटर म्हटलं जात होतं. आणि एखाद्या वास्तूमध्ये जर गृहस्थ प्रपंची राहत असेल तर त्याला घर म्हटलं जातं. आणि ज्या वास्तूमध्ये देवता असतात त्याला मंदिर म्हटलं जातं. कळस कुठेही बसवला जात, फक्त मंदिरावर बसवला जातो, कारण ती पूर्णावस्था आहे. आणि या ठिकाणी विशेष करून एक उल्लेख करावासारखा वाटतो तो म्हणजे मग त्याच्यासाठी संन्यासीच का असावा लागतो, हा विषय त्याच्यामध्ये आपोआपच एक येतो. तर आयुष्याची, माणसाच्या जीवनातल्या आयुष्याची पूर्णावस्था म्हणजे संन्यास आश्रम आहे, चौथा आश्रम त्याला म्हटलेला आहे. आणि देवतेंचा कळस ही त्याची पूर्णावस्था सांगितलेली आहे. म्हणजे काय झालं की समतुल्यत्व असावं लागतं. आपल्याकडं धर्मातूनच ही पद्धत राजशिष्टाचार म्हणून घेतली गेलेली आहे. बाहेर देशाचे जर राष्ट्रपती आपल्याकडं येत असतील तर त्यांच्या स्वागताला आपले राष्ट्रपतीच जातात. त्यांचा पंतप्रधान येत असेल तर आपले पंतप्रधान जातात. आणि त्यांचा एखादा ऑफिसर येत असेल तर त्या केडरचा एखादा ऑफिसर आपला तिथं जातो. ही हा राजशिष्टाचार आला कशातनं? हा धर्मातनं झालेला आहे. त्या त्या पद्धतीचा तिथं तिथं हा असला पाहिजे. या दृष्टीतनं ने इथं संन्यासाची योजना केली गेलेली आहे. आणखीन एक विचार असा असतो की सगुण साकाराची उपासना ही मंदिराच्या आत गर्भगृहामध्ये घडते, तर निर्गुण निराकाराची उपासना करणारा संन्यासी हा तुल्यबळ समजून तिथं पूजा करण्याकरता त्याला बोलवलेलं असतं.
अशा मग कळस का बसवायचा मंदिरावर? तर कळस बसवण्यामध्ये महत्त्वाचा एक उद्दिष्ट आहे, ते म्हणजे पूर्णत्व देणं, मंदिराला पूर्णत्व देणं. ज्या मंदिरावर कळस नाही त्या मंदिरामध्ये लोक गर्दी करतात आणि ती गर्दीला त्यांना दुसरा पर्याय राहत नाही. पण पांडुरंगाकडे तुम्ही पहा किंवा मोठ्या मोठ्या देवामध्ये पहा, त्यांच्या कलशाचं दर्शन घेऊन काही लोक परत येत असतात. कारण त्या कलशामध्ये त्या कलशाच्या शिखराच्या खाली असणारी जी सगुण साकार देवता आहे तिचंच अधिष्ठान त्याच्यामध्ये निर्माण केलेलं असतं. त्यामुळं कळसाच्या दर्शनानं सुद्धा त्यांना देवतेच्या दर्शनाचं फळ प्राप्त होतं.
की गणपती पंचायतन म्हणजे गणपतीमध्ये आणखीन चार बाजूला चिंतामणेश्वर महाराज, सूर्यनारायण महाराज, चिंतामणेश्वरी देवी आणि लक्ष्मीनारायण महाराज अशी देवळं असतात. तर ही जी चार देवळं होती त्याच्या कलशाच्या जे फाउंडेशन होतं ते लाकडाचं होतं, ते इतक्या वर्षांनी सडले होतं, तर ते रिप्लेस करणं गरजेचं होतं. आणखीन सोन्याचा मुलामा लावून कळस तयार होते, पण त्याचा विधी करायला शंकराचार्यासारखे मोठी माणसं लागतात. तर त्यांच्या हस्ते हा सोहळा आणि विधी आज पूर्ण संपन्न झाला आहे आणि सगळ्या देवांच्या मंदिरावर स यशस्वीरित्या सगळं कलशार कलशारोहण झालेलं आहे.
साधारण किती वर्षानंतर हे कलशारोहण झाले? किती वर्ष झाले असतील या जुन्या कलशांना?
दोन वर्ष, पाच वर्ष, पाच वर्ष.
पाच.
Bureau report, S B N Marathi, Sangli.